अकोट-अकोला महामार्गाच्या दोन्ही बाजूंना आजही सावलीसाठी झाडांची प्रतीक्षा सुरू आहे. लाखो रुपयांचे वृक्षारोपणचे काम झाले असले तरी रस्त्यावर हिरवाई कुठेच नाही. देखभालीच्या दुर्लक्षामुळे नागरिकांत नाराजी पसरली आहे. विदर्भातील महत्त्वाचा अकोट-अकोला महामार्ग, जो दोन राज्यांना जोडतो, सध्या एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना झाडांची सावली दिसण्याऐवजी रखरखते उजाडपण दिसून येत आहे. कडक उन्हात प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना एखाद्या झाडाच्या सावलीत थांबण्याची इच्छा झाली तर त्यांना तीही सध्या परवडणार नाही. या महामार्गावर काही वर्षापूर्वी वृक्षारोपणासाठी लाखो रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. मात्र प्रत्यक्षात आज झाडांची, रोपट्यांची काहीच चिन्हे उरलेली नाहीत. केवळ निधी खर्च झाला, पण हिरवळ काही तयार झाली नाही. त्यामुळे वृक्षारोपणाच्या कामात मोठ्या प्रमाणावर गोंधळ झाला असावा, अशी जोरदार शंका उपस्थित होत आहे. स्थानिक नागरिक व पर्यावरणप्रेमी यांच्यात या प्रकारामुळे तीव्र नाराजी आहे. रोपट्यांची देखभाल, त्यांना वेळेवर पाणी देणे, कुंपण लावणे ही कामे केवळ कागदावरच झाली असावीत, असा आरोप केला जातो. शासनाच्या योजना जर केवळ खर्चापुरत्याच मर्यादित राहिल्या तर त्यांचा उपयोग काय, असा सवाल नागरिक विचारत आहेत. अकोट-अकोला महामार्गावरील ही स्थिती लक्षात घेता आता जबाबदार अधिकाऱ्यांकडून उत्तर अपेक्षित आहेत. हिरवाईच्या नावाखाली खर्च झालेल्या निधीचा तपास होणे गरजेचे आहे.